हे मॅनेज होत नाही फुटत नाही मग द्यावा लागत मग काय करायचं तर राडका डावा मांडायचा आणि मग हे मराठी डोळ केलं अर हे याच्या जीवावर आलं घ्यायचं आता तर मुंबई चाला कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे निर्णायक टप्प्यावर आम्हाला मुंबईला यायचं नाही ते आलेच गोत्यात ते आलेत गोत्यात त्यांच्या लक्षात आले त्यांना असं वाटलं होतं मराठीच येणार नाहीत म्हणून हे लक्षच घालत नव्हते आपल्या गरिबाच्या मागण्याकडे जेव्हा मराठ्यांनी गाड्या लावल्यात आणि जे आता दिसतोय त्यांना की लय मराठी मुंबईत येणार आहे

बाहेर तुमचं झालं लगेच आपण चर्चा करू पण बांधव म्हणले आमची चर्चा झाली आहे बांधव म्हणले बाहेर आपल्याला थोडी बाईट करायची आधी तुमच्या मार्ग बदलणार का समजा त्यांनी मार्ग अडचणी आम्ही त्यांना म्हणणार सुद्धा सरकारला एक रस्ता आम्हाला द्या पंचायत मोठे असतो असतो आम्हाला मधून जायचं एक द्या आम्हाला आझाद मैदाना शांतीचं आंदोलन करायचं हजार रस्ते मुंबईला एक द्या कोणता पण हो म्हणजे त्यांनी काही थोडासा बदल सांगितलं पण ते असं म्हणणार विनंती त्यांनी सांगितलं आंदोलन गणेशोत्सवाचं काय मुलं ढकलण्याची विनंती सुद्धा केली जाऊ शकते शक्यता आणि मग काम म्हणजे काय अंबलबाजानी पाहिजे दोन वर्ष सरकारच्या विनंत्या मांडल्या गेल्या शेवटी माझ्या समाजाच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेकरा बाळांच्या चर्चा फारच्या होत राहत्या मंत्री येत राहत सरकार येत राहत जात राहत माझ्या पोराचं आयुष्य मराठ्यांचा खराब झालेलं पुन्हा येईन का मग काय चर्चा करत बसू पोवर आयुष्याभर मी नाही करू शकत ते दहा दहा विश्व आंदोलन एकरा बाळाची कुपाट लागली आमच्या चर्चा ना... नाही मी अंमलबाजवणी म्हणतोय आहे का आज त्यांची कॅबिनेट बसणारे वाटत बहुतेक त्यांचं काय म्हणते त्याला उपसमितीची बसणारे वाटत तुम्ही अंमलबाजवणी देणार का मग काय करायचं मुंबई जाऊन आम्हाला आम्ही ते मुख्यमंत्री साहेबाला चार महिन्यापूर्वी सांगितले आम्हाला मुंबईला यायचं नाही ते आलेच गोत्यात ते आलेच गोत्यात त्यांच्या लक्षात आले आता मराठीने दोन वर्ष वेळ पण दिला आता माग त्यांनी वेळ मागितला होता आपला आताच पुश्चन होत सुरेशांना दशांनी सोडलं त्या टायमाच मुख्यमंत्री साहेबांचं त्यांचं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं तीन महिन्याची वेळ द्यावा सगळे गॅजेट च्या ते सगळं घेतो आम्ही समितीचे जे अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत मुद्दा मी सगळं खरं सांगतो किती खंड स्वीकारतो मग आपल्याला मराठा आणि कुणबी एक जे आर काढता येईल आपल्याला गॅजेट लागू करता येतील केशीस मागे घेता येत्या ठीक आहे म्हणलं वेळ दिला तीन महिन्याचा आता तुम्ही चर्चा नाही चर्चेला कदरून गेलो राह मी कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा चर्चा नाही अंबलबाजाणी आहे का नाही यायचं मुंबाईल चर्चा पण अंमलबाजवणी जर नसत उद्या सकाळी दहा वाजता शांततेत महाराष्ट्रातला मराठा निघाला बदल होणार नाही खर तर काय मी काय नाही म्हणलो खर तर अवघ्या काही तास शिल्लक राहिले सरकारकडून काही तुमच्यासोबत चर्चा झाली का काही तसा प्रयत्न झालाय का नाही नाही कधी झाला नाही झाला तरी तुम्ही असतातच झाला नाही आणि चर्चेची तयारी पाटील संकेत चांगले आहेत की मधल्या काळात ज्या पद्धतीने वक्तव्यामुळे वेगवेगळे तुमचं मन काही दूषित झालेली होती स्वतः आता मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडी पाठवलं हो कसं मागतो ही अवस्था नाही म्हणायचं त्याला ती बोली भाषा आहे त्यात बोलता बोलता आपण म्हणत होत यात चहाजणारे त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका कारण तुमची आई ही आमची आई आहे तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणजे तुमची आई सुद्धा राज्याचे प्रमुख आहे लेकर आहेत आम्ही लेक राज्यातले एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायचे तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलं आम्ही शब्द माग घ्या त्याच्यापेक्षा काय पाहिजे जी। पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे सगळ्या रास्ता मागण्या लोकशाहीला धरून यात कायद्याला धरून येत संविधानाला धरून येत त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐवज जर सरकारी गॅजिट आहे देवाच लागणार आहेत मराठ्याला आता मग हे मॅनेज होत नाही फुटत नाही मग द्यावा लागत मग काय करायचं तर राड डावा मांडायचा आणि मग हे मराठी अर हे याच्या जीवावर आलं घ्यायचं आता तर मुंबई चाला कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे निर्णायक टप्प्यावर आता घरात झोपला जाहीर सांगतो तुम्हाला मी तुम्ही जर आता घरी झोपले जातीच आणि जातीच्या पोराचं वाटलं तुम्ही केलं मी तर चाललोय मुंबई तुम्हाला यावंच लागणार आहे आता आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पूर्वी फाटली कारण त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं पुन्हा पुन्हा आठवण करू देतो जरा या पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कुणबी एक हे त्या सगळ्या समिती नेमून द्या समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू मराठा कोण आता आठवण लाख नोंदी मिळाल्या आता कायदा पारित करावं लागतोय मराठा आणि कोणबी एक आता बोराना जागा नाही गॅजेट तेर, तेरा महिने झाले अभ्यासाला घेतलेले तेरा महिने आणि मग आता ते पण द्यावं लागतील मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण हे पोरग तर मॅनेज होत नाही मग आता आपल्या लोक येणारच करते वेळ दिला नाही म्हणा दोन वर्ष दिला म्हणते त्यांना बोलायला जागा नाहीये परत चार महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली तिकून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्यांना मीडिया समोर सा खरं सांगतो मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर तुम्हाला जर चार महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं त्यांना आडमोठा पाण्या नव्हता त्यांचा त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या तुम्ही अंमलबजावणी करा का नाही केली त्यांच्या मागण्या आणि आता म्हणताय त्यांना उत्सव येईन असं येन तसं आहे त्याच्यामुळं मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्यांना द्यायला हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण करून आणलंय म्हणून आमचा काय दोष नाही आम्ही सगळे आमची चूक नाही आम्ही सगळे प्रयोग केलेत हात जोडलेत पाय जोडलेत कायदेशीर सांगितलंय वेळ दिला वेळोवेळी आताच तीन महिने वेळ दिला मागितला होता वेळ आम्हाला की आम्ही गॅजेट लागू करायची मराठा कोण बी ए केर करा तीन महिन्याची वेळ द्या आता सरकार आले पंधरा दिवस झाले आणखीन आलेलं सुरेश तवा आता बोला जागा आहे म्हणून लोकांनी ओळखलं अरे मराठ्याला आरक्षण मिळतं हे मुद्दा देत नाही ना आता मुंबई चाला म्हणून मराठ्याला म्हणतो पुन्हा पुन्हा घरात झोपू नका घरात झोपलात शाप शेवा खातात लेकरा बाळाची त्या तिथे नेते सुद्धा बाहेर पडण्यासाठी आले ते ऐकून घेतो आपलं आलेला पाहुण्याचं सन्मान करणं आपली जबाबदारी त्याला आंदोलन करतो आम्ही आडमुठी येतात नाही दिल्यावर मग आता काय करावं अंमलबाजावणी जर जा आज झाली आम्हाला काय करायचं मुंबईला गुलाल घेऊन बोलाय झालं तुम्ही नाही झाली तर उद्या सकाळी दहा वाजता अंतर्वाली गरीब मराठी श्रीमंत मराठी कर्मचारी नौकरदार मराठी अख्खे मुंबईकडं उद्या निघणार आहे कारण आता कळून चुकलंय आणि मराठ्यांनाही संकेत सांगतो तुम्हाला निर्णायक टक्क्यावर आंदोलन अशा टायमाला साथ द्या माय बापा हो, आता साथ द्या तुमच्या लकरा वाळ्यासाठी उपाशी तपाशी राहतो झटतोय लेकराला हरू देऊ नका आणि जातीला हरून देऊ नका आता मला साथ द्या आखे मुंबईकडे निघा तुम्ही फक्त एकोणतीस ऑगस्ट पर्यंत थांबा मागे आता घरी झोपायची वेळ नाही बरं हात जोडून सांगतो लय निर्णायक पोर आंदोलन आलंय ला। यांना असं वाटलं होतं मराठीच येणार नाहीत म्हणून हे लक्षच घालत नव्हते आपल्या गरिबाच्या मागण्याकडे जेव्हा मराठ्यांनी गाड्या हो लावल्यात जे आता दिसतोय त्यांना की लय मराठी मुंबईत येणार आहे आता पळायला लागले आता पळायला लागले दोन वर्ष कुठे गेले ते आता नाही का मराठे मधले नेते मंत्री आमदार झोपले का आता आता नाही का तुमचा मराठ्याचा शहाणुकुळी जागा आहोत मी तर तुमच्या लेकरासाठी झटतोय आणि मला उघड पाडायचा प्रयत्न मला आरोपीच्या पिंजऱ्या तो भाग करते का हे मॅनेज होत नाही फुटत नाही हे मंदारे जातीला आरक्षण मिळून देईन याला बदनाम करा याला काहीतरी उकरून आणा याला काहीतरी धमक्या द्या पोलिस बघून घेते म्हणा काही म्हणा पण बदनाम करा मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो सरकारने मला उघडपाडा ठरवलं उघडपुढं देऊ नका मला साथ द्या तुम्हाला हात जोडून सांगतो शांत राहा कोणी मीडियात बोलू नका कोणी सरकार बरोबर चर्चेला जाऊ नका शांत राहा ते आपल्याला उचकी देत बोलावं म्हणून मराठी ही रागीठी येत मग ते त्याचा लाभ उचली देत फायदा उचली देत त्याच्यामुळे कुणीही मीडियात कोणाला टार्गेट करू नका कोणत्याच नेत्याला बऱ्याच नेत्याचे रात्री संदेश आलेत आम्हाला फडणवीस साहेब बोलायला लावते आमच्यावर विनाकारण प्रेशर करतात त्याच्यामुळे बोलू नका त्यांना घडून आणायचंय फक्त तुम्ही चला आता मात्र माग हटवून काबनराव तायवाडे यांनी असं म्हटलं की जरंगी पाटील यांनी अनेक वेळा आंदोलन स्थगित करणार आहे गणपती उत्सवामुळे कार्यकर्ते त्यांच्या सोबत जाणार नाही गणेश उत्सव कशासाठी निर्माण झाला लोकमान्य साहेबांनी अन्याय होतो त्यावेळेस एकत्र यायचं आणि न्यायासाठी लढायचं आम्ही एकत्र आलो आम्ही हिंदू आहेत सण आमचा आहे आम्ही शांततेत यायलो आलो याच्या पलीकडे मीडियाच्या माध्यमातून सांगतो एक रस्ता द्या आम्हाला थोडं तुम्हाला वाटतं आमच्या मुळे काही त्रास होईल अमुक होईल तर होईल आम्हाला एक रस्ता द्या आम्ही डायरेक्ट आजात मैदानला देऊन बसतो एक रस्ता देऊन ना मोकळ किती सोपं आहे किती सोपं आहे मोसायचो आम्हाला ट्रॉफिक जाम नाही करायची मुंबईकरात्र नाही उलट मुंबईकर सज्ज झाले सगळ्या जाती धर्माचे सगळे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहतो सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि करा